नमस्कार, सुपरफास्ट बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टाकूया एक नजर ठळक घडामोडीवर.
बिलोली शहरातील निवासी मुकबधीर विद्यालयाचे मुख्याध्यापक बालाजी ठक्करवाड हे काही दिवसांपूर्वीच सेवानिवृत्त झाले असून काल मंगळवारी गांधीनगर येथील गणपती मंदिरात महाप्रसाद व निरोप समारंभाचा संयुक्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी सेवानिवृत्त बालाजी ठक्करवाड यांनी येथील गणपती मंदिरात असलेल्या सर्व देवांची पूजा करून अभिषेक व आरती केली. त्यानंतर आयोजित करण्यात आलेल्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमात सपत्नीक आहेर देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे संचालक बी पी नरोड, माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणराव ठक्करवाड, मुख्याध्यापक बिराजदार गुरुजी, सेवानिवृत्त अधिकारी अर्जुनराव अंकुशकर, शंकरराव अंकुशकर, माजी नगराध्यक्ष नागनाथ तुमोड, माधव जाधव, शेख मनसूर, अशोक एडपलवार, पोष्टी नरोड यांच्यासह बिलोली येथील निवासी मूकबधीर विद्यालयातील सर्व कर्मचारी, नातेवाईक, मित्र परिवारांनी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
ते बालाजीराव ठक्करवाड आमच्या संस्थेमध्ये हेडमास्टर म्हणून त्यांनी बरेच वर्ष काम केले. अत्यंत हुशारू, कष्टाळू आणि केंद्रबिंदू यांचा काय होता की विद्यार्थी घडला पाहिजे, विद्यार्थ्यांचं भलं व्हायला पाहिजे, या दृष्टीने त्यांनी काम केलं आहे. त्यांची सेवा अत्यंत चांगली आहे, चांगली झाली, त्यांना पेन्शन मिळालं, ते आनंदाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्वातर्फे त्यांचा सत्कार केलेला आहे. यांचं आयुष्य जे आहे पुढचं आयुष्य उत्तरोत्तर प्रगती हो त्यांची आणि त्यांचं आयुष्य उदंड आयुष्य लाभो ही प्रार्थना करू.
बालाजी ठक्करवाड मुख्याध्यापक म्हणून आमच्या शाळेमध्ये ते जॉईन झाल्यापासून आजपर्यंत मुख्याध्यापक म्हणून ते आज रिटायर होत आहेत. मी माझ्या परिवाराच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की ज्यावेळेस बालाजी आणि त्याच्या सर्व सोबतचे शिक्षक आमच्या शाळेमध्ये ज्यावेळेस जॉईन झाले, मी त्या संस्थेचा अध्यक्ष होतो आणि ते जे माझ्या उपस्थितीमध्ये ते जॉईन झाले आणि आज त्यांच्या जीवनामध्ये एक आनंदाचा क्षण रिटायरमेंटमुळे आलेला आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो की भावी जीवनामध्ये त्यांना सुख शांती लाभो आणि त्यांच्या परिवाराला आता नवीन जे काही नवीन आयुष्य ते चालू करू लागले त्यांना मी शुभेच्छा देतो की सामाजिक आणि राजकीय दृष्टिकोन त्यांनी समोर ठेवून पुढील आयुष्य त्यांनी जगावं.
थांबा थांबा, ओके मध्ये.
बालाजी ठक्करवाड हे एक जुलैला सेवेतून सेवानिवृत्त झालेले आहेत. अतिशय धडपडी आणि एक कर्तव्यदक्ष असा शिक्षक म्हणून त्यांनी आज निवासी मूकबधीर विद्यालयात काम केलेलं आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्याचं पुनर्वसन करणे, विद्यार्थ्यांना चांगल्या शिक्षण दर्जेदार देणे ही सेवा गेल्या तेहतीस वर्षामध्ये एकनिष्ठ राहून शाळेची संस्थेची सेवा केली आणि आज पेन्शन त्यांचं झालेलं आहे. म्हणून त्यांच्या पुढील जीवनात मी आज निवासी मूकबधीर विद्यालयाचा मुख्याध्यापक या नात्यानं माजी मुख्याध्यापक बालाजी ठक्करवाड यांना मी पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि वेळोवेळी आमच्या गंगामाता शिक्षण प्रसारक मंडळाच्या संस्थेच्या विकासासाठी त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करत राहावं आणि आमच्यासोबत अजूनही काम करावं अशी अपेक्षा करून थांबतो.
आज आज दिनांक दहा रोजी माझं सेवानिवृत्ती कार्यक्रमानिमित्त माझ्या सर्व परिवाराकडून, माझ्या पाहुण्याकडून या गणपती महामंदिरला महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. मी जवळपास तेहतीस वर्ष तीन महिने मुकबधीर विद्यालय बिलोली येथे शिक्षक म्हणून कार्य कार्यरत होतो आणि शेवटी दोन वर्षा अगोदर मुख्याध्यापक म्हणून मी रिटायर झालेला आहे. तीस जून दोन हजार चोवीस रोजी मी रिटायर झाले, परंतु मा काही अडचणीमुळं मी तो कार्यक्रम पुढे ढकलला. आज जो कार्यक्रम आहे निरोप समारंभाचा, तो कार्यक्रम आज केला आणि आज आपले महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. गणपती मंदिर आहे रवींद्रनगरमध्ये, तिथं हा कार्यक्रम झाला. माझ्या शाळेकडून मला खूप चांगलं शिकण्यासारखं मिळालेलं आहे. माझे सर्व परिवार, माझे शिक्षक, मित्र यांनी मला खूप आमच्या शाळेच्या माध्यमातून सहकार्य केलेलं आहे आणि यापुढेही सहकार्य करतील. आणि मा माझी जेव्हा जेव्हा शाळेसाठी काहीतरी योगदान योग देण्याचं काम होईल ते मी सदैव राहीन, प्रयत्न करेन. आणि मी राहण्यासाठी सध्या बिलोलीत असल्यामुळे कोणतीच अडचण येणार नाही. मी शाळेसाठी सदैव राहील. आणि विशेष म्हणजे बी पी नरोड सरांचं मी धन्यवाद मानतो. त्यांनी आम्हाला बिलकुल म्हणजे आम्हाला काही कळत नव्हतं त्यावेळेस आम्हाला नोकरी दिले. आज वटवृक्षासारखा त्यांची शाळा झालेली आहे. त्यांच्या माध्यमातून मी खूप म्हणजे सुखी आहे आणि सरांचं पण धन्यवाद मानतो. शाळा ह्या ग्रामीण भागात त्यांनी काढून जवळपास बरे वीस ते पंचवीस कर्मचाऱ्यांना नोकरी लावून त्यांनी सर्वांचं एक एका प्रकारे चांगल्या प्रकारे त्यांचं भलं केलेलं आहे.